अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामींची नित्यसेवा कशी करायची, आपली दररोजची नित्यसेवा कशी करायची, स्वामी महाराजांची सेवा कशी करायची, आपण आज ते बघणार आहोत. मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या, बऱ्याच ताई दादांच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई नित्यसेवा कशी करायची, स्वामी महाराजांची सेवा कशी करायची, मला तुम्ही एवढी माहिती सांगा. तर मला चला आता याच टॉपिकवर मी आज व्हिडिओ बनवते. तर माझा सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्येच व्हिडिओ माझा स्किप करू नका. अतिशय महत्वाची सेवा आहे बघा. माझे बरेच स्वामी भक्त असे आहेत की त्यांना काहीच माहिती नाहीये अजून, म्हणूनच मी तुमच्यासाठी आज खा म्हणून मी तुमच्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्ही नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मग तर चला तर मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा कशी करायची, स्वामी महाराजांची आपली सेवा कशी करायची, आपण आज तेच बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. कसं असतं ना, आपल्याला जशी दररोज आपण आंघोळ करतो, आपल्याला आंघोळीची गरज असते, आपण नाश्ता करतो, आपल्याला नाश्त्याची गरज असते, परत आपण आपण जेवतो, आपल्याला जेवणाची जशी गरज असते, तसंच आहे ना बघा आपल्याला आपल्या नित्यसेवेची सुद्धा गरज असते. दररोज आपण सकाळी नित्यसेवा ही केलीच पाहिजे. नित्य नियमाने आपण अशी एक सवयच लावली पाहिजे की आज मला नित्यसेवा करायची आहेच. बघा तुम्हाला काही लागणार नाही, तुम्हाला फक्त पाच ते दहा मिनिटं लागणार. बघा मी आता ते सांगते तुम्हाला पुढे. तर बघा कसं असतं ना, आपल्या स्वामी स्वामींचं नाम श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे ना, षटाक्षरी मंत्र, या मंत्रातच बघा, या नामातच एवढी मोठी शक्ती, एवढी मोठी प्रचंड शक्ती, बळ एवढं समावलेलं आहे ना की बघा ते आपण ज्यावेळेस आपण स्वामी मार्गात येऊ, ज्यावेळेस तुम्ही स्वामी मार्गात याल, ज्यावेळेस तुम्ही जस जसं म्हणजे नामस्मरण कराल तेव्हा तुम्हाला त्याची प्रचिती येईल, तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव येईल. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा तुम्ही तुम्हाला बघा जास्त काही करायची गरज नाहीये. बघा तुम्हाला फक्त नामस्मरण करायची गरज आहे. स्वामी नामातच एवढी मोठी प्रचंड शक्ती आहे ना. तर तुम्ही बोलाल की ताई स्वामी नाम कोणतं, तर बघा स्वामी नाम म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे ना, षटाक्षरी मंत्र, या मंत्रातच एवढी मोठी शक्ती, एवढी प्रचंड शक्ती, एवढं बळ आहे ना या नामातच, श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये एवढं बळ आहे ना. बघा ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल स्वामी महाराजांची, जेव्हा तुम्ही नित्यसेवा कराल, जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तुम्ही ती गोष्ट अनुभवाल. कारण कसं असतं ना बघा, ज्या वेळेस आपल्याकडे एखादी वाईट गोष्ट, निगेटिव्हिटी आपल्याकडे, नकारात्मकता आपल्याकडे येत असते, त्यावेळेस आपल्या स्वामी महाराजांना कळत असतं की माझ्या भक्ताकडे, माझ्या माझ्या प्रिय भक्ताकडे एवढं मोठं संकट, एवढी मोठी वाईट शक्ती जात आहे, तर मी तिला अडवायला पाहिजे. असं स्वामी महाराज म्हणजे बघा आपल्या आधी आहे ना स्वामी महाराजांना कळत असतात की आपल्या अवतीभोवती वाईट शक्ती आहे की नाही, कोणी आपल्याविषयी काही वाईट काही करतं की नाही, ते स्वामी महाराजांना कळत असतं. म्हणून आपल्याला त्यांचं नाम घेणं अतिशय महत्वाचं असतं. तर बघा तुम्ही नामस्मरण करत नसाल स्वामी महाराजांचं नामस्मरण बघा, नामस्मरण म्हणजे काय तर बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करणं त्याला म्हणतात नामस्मरण. तुम्ही स्वामींचं करत असाल नामस्मरण तर करा, अगर इतर देवता देवी देवतांचं करत असाल तर तेही करू शकता तुम्ही, काही हरकत नाही. तर बघा आणि कसं असतं ना, आपल्या मनामध्ये वाईट विचार असणं, एखाद्या एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट भावना निर्माण होणं किंवा आपल्याला टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, बघा तुम्ही खूप संकटात आहे, बघा तुम्हाला काहीच कळत नाहीये, तर मी म्हणेल बघा तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नाम घ्या, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. बघा तुमच्यावर जे काही की बघा आता तुमच्यावर मोठं संकट येणार आहे ना, तुमच्यावर मोठं संकट येणार आहे तर ते संकट येणार नाही मोठं, तर ते संकट येणं खूप छोटंसं येणार तुमच्यावर. म्हणजे मी असं नाही म्हणणार की आपण स्वामी मार्गात आहोत तर आपल्यावर संकट येणारच नाही अजिबात, असं नाही. बघा माझ्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत, आपल्या सगळ्यांचे प्रॉब्लेम असेच असतात. आपण संसारिक माणसं आहोत तर आपल्याला एक झालं तर दुसरा प्रॉब्लेम आपल्याला येतच येतच असतो. पण कसं असतं ना, स्वामी नामात जर आपण असलो, स्वामी मार्गात जर आपण असलो तर त्याची आहे ना तीव्रता आहे ना, मोठ्या संकटाची तीव्रता खूप कमी प्रमाणात होऊ लागते. तर बघा म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही स्वामी मार्गात अवश्य या, तुम्हाला काहीच माहिती नाही ना तर बघा तरी चालेल. बघा मी तुम्हाला सांगते आजपासून की बघा तुम्ही माझा जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा लगेच तुम्ही स्वामी स्वामी सेवा सुरू करा. मी सांगते स्वामी से स्वामी सेवा सुरू करण्यासाठी बघा काही लागत नाही. आता मी तुम्हाला सांगते स्वामी सेवा कशी करायची. तर बघा माझ्या बऱ्याच ताईदादांचा असा प्रश्न आहे की ताई नित्यसेवा कशी करायची, स्वामी सेवा कशी करायची. तर बघा तुम्हाला मी सांगेल, तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो आहे तर अतिशय चांगले आहे, आणि जर नसेल फोटो तर बघा काय करायचं, तुम्ही फोटो आणायचा आहे. बघा आता परवा जो गुरुवार येणार आहे ना तर त्या दिवशी बघा शुभ गुरुवार आहे, कोणती गोष्ट चांगल्या दिवशी केली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही फक्त गुरुवारी जरी आणला ना फोटो स्वामी महाराजांचा तरी चालेल. आणि बघा फोटो आणल्याच्या नंतर तुम्हाला तो स्वच्छ धुवायचा, धुवायचा नाही म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं तुम्ही त्या फोटोवर, स्वच्छ फोटो पुसायचा. स्वामी महाराजांना हळद हळद कुंकू नाही लावायचं, तुम्ही अष्टीगंध लावा स्वामी महाराजांना, अष्टीगंध लावायचा. हार असेल तर हार घाला, फुलं असतील तर फुल आणा. स्वामी महाराजांना चाफा अतिशय प्रिय आहे, चाफा अतिशय प्रिय आहे. तसंच बघा जी पिवळी आपली झेंडूची फुलं असतात ती सुद्धा प्रिय आहे स्वामी महाराजांना, ती सुद्धा तुम्ही वाहू शकता स्वामी महाराजांना. परत तुम्हाला अष्टीगंध लावायचा आहे, तुम्हाला मी सांगितलं. तसंच तुम्हाला आहे ना हिना अत्तर बघा स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे, तर तुम्ही हिना अत्तर सुद्धा आणून अष्टीगंध ज्यावेळेस तुम्ही लावाल ना त्यावेळेस तुम्हाला आहे ना त्याच्यात आहे ना हिना अत्तर मिक्स करून तुम्ही त्यांच्या कपाळी लावू शकता स्वामी महाराजांच्या फोटोला. फक्त आहे ना फोटोला आपण आपल्याकडे जर मूर्ती असली ना आपण मूर्तीला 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 आपण अत्तर लावू शकतो. आपण जे कापूस असतं ना त्या कापसाच्या साहाय्याने आपण मूर्तीला लावू शकतो अत्तर, पण आहे ना फोटोला आहे ना अत्तर लावलं ना म्हणजे डाग पडतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल आहे ना फोटोला अत्तर नाही लावायचं, फक्त फोटो समोर आहे ना ती बॉटल असते ना अत्तराची, त्याचं झाकण ओपन करून बाजूला ठेवून ती बॉटल ठेवायची स्वामी महाराजांच्या समोर. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल तर बघा काहीच नाही लागणार बघा, फक्त स्वामी महाराजांचा फोटो लागेल तुम्हाला. कारण बघा आपण ज्या देवी देवतांचं करणार, आपण कोणत्याही देवाची सेवा करतो तर ते देवाला कळायला पाहिजे ना की माझा भक्त माझी सेवा करतोय, कोणता भक्त माझी सेवा करतोय हे आपल्या देवाला कळलं पाहिजे ना. म्हणून बघा आपल्याला काय करायचं, म्हणून तुम्हाला काय करायचं, तुम्हाला माहित नाही ना की स्वामी सेवेत आल्यावर काय काय करायचं. तर बघा काहीच काहीच लागत नाही बघा आपले स्वामी महाराजांना. आपले स्वामी महाराज एवढे भोळे भाबडे आहेत ना बघा, खूप खूप गोड आहेत आपले स्वामी महाराज. म्हणून मी तुम्हाला सांगेल, आपण कोणतीही बघा, तुम्ही जरी एखाद वेळेस तुमच्याकडे फुल नसेल, फुलाची पाकळी जरी असली, जरी तुम्ही ती भा जर तुम्ही वाहिली ना स्वामी महाराजांना तरी ते समाधान मानून घेतील, असं असे आहेत आपले भोळे बाबडे स्वामी महाराज. तर बघा मी तुम्हाला सांगेल बघा काहीच लागत नाही, फक्त आहे ना फक्त आपल्या शुद्ध अंतकरणेने आपण किती मनाच्या एकाग्रतेने आपण सेवा करतो, किती विश्वासाने आपण सेवा करतो, आपले स्वामी महाराज तेच बघतात. आपले स्वामी महाराज बघत असतात की माझा भक्त माझी किती सेवा, कोणता भक्त माझी किती सेवा तळमळीने करत आहे, किती तळमळ चालू आहे माझ्या माझ्या भक्ताची, हे स्वामी महाराज बघत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही फुल नाही तर फुलाची पाकळी जरी वाहिली ना स्वामी महाराजांना तरी ते गोड मानून घेतील, असे आहेत आपले स्वामी महाराज. तर बघा काहीच लागणार नाही जास्त आपल्याला स्वामी सेवेत येण्यासाठी तुम्हाला. तर बघा तसंच तुम्हाला आहे ना काय करायचंय, तुम्हाला आहे ना बघा नित्यसेवेची आपली पोथी असते बघा. नित्यसेवा म्हणजे काय तर बघा तुम्हाला काही लागणार नाही स्वामी सेवेत येण्यासाठी, तुम्हाला फक्त आपल्या स्वामी महाराजांचा फोटो लागणार. आणि बघा तसंच तुम्हाला आहे ना स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. तर बघा हा ग्रंथ तुम्हाला माहित नसेल तर बघा हा ग्रंथ आहे तो स्वामी चरित्र सारामृत, हा तुम्हाला आहे ना केंद्रामध्ये भेटून जाईल. आता तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे असा दिसत आहे, नाव दिसत नाही क्लिअर तुम्हाला फ्रंट कॅमेरे फ्रंट कॅमेरेमुळे. तर बघा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. बघा आपले गुरुमाऊली सुद्धा सांगत असतात की तुम्हाला सगळे ग्रंथ समजतील, सगळे सगळे ग्रंथ कळतील, फक्त स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे, हा स्वामी महाराजांचा आत्मा आहे हा ग्रंथ. म्हणून तुम्हाला मी सांगते बघा हा ग्रंथ असा आहे ना की हा कोणाला समजणार नाही लवकर. आपण कितीही रोज जरी वाचला ना, दहा दहा वेळा जरी पठण केला ना तरी आपल्याला कळणार नाही बघा, कारण हा आपल्याला कळावा म्हणूनच आपल्याला दररोज याचे दररोज आपल्याला तीन अध्याय वाचायला सांगितले आहेत गुरुमाऊलींनी. तर बघा हीच असते नित्यसेवा, खरी नित्यसेवा हीच असते. नित्यसेवा म्हणजे काही मोठी कोणती सेवा नाही बघा. नित्यसेवा म्हणजे काय, आपल्या स्वामी महाराजांची माळ जपायची. परत माळ जपायसाठी बघा तुम्हाला आहे ना तुळशीची माळ लागेल. बघा ही माळ आहे तुळशीची, ही तुळशीची माळ तुम्हाला आणायची आहे. तर तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा माळी जप करा दररोज. आणि अकरा माळी जप बघा नाही तुमच्याकडनं होणार असेल तर तुम्ही फक्त एक माळ जप करा. तर तुम्हाला ही तुळशीची माळ आणायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल बघा, तो तुम्हाला तुळशीची माळ आणायची आहे, त्याचं तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. अकरा वेळा नाही जमलं तर फक्त तुम्ही दोन मिनिटं द्या, फक्त दोन मिनिटात तुम्हाला एक माळ तुम्ही जप करू शकता. तर बघा तुम्हाला तसंच आहे ना हे हा ग्रंथ आणायचा आहे स्वामी चरित्र सारामृत, हा तुम्हाला ग्रंथ आणायचा आहे. आता हा तुम्हाला कुठं भेटेल तर बघा तुम्हाला आहे ना आपल्या केंद्रामध्ये तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र असेल तिथं तुम्हाला भेटून जाईल. जर तिथं नसेल तर बघा आपल्या देवांचं पुस्तक, देवी देवतांचे जे पुस्तक असतात, ग्रंथ असतात बघा, देवांचे सगळे वस्तू साहित्य भेटत असतात बघा, तिथं तुम्हाला भेटून जाईल. आणि जर नाहीच भेटलं तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. तर बघा हे कितीला मी आणलं होतं, हे फक्त बेचाळीस रुपयाला आहे, काही जास्त नाहीये किंमत बघा, बेचाळीसला आहे हे. ही पोथी, हा ग्रंथ आहे ना स्वामी चरित्र सारा सारामृत, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ फक्त बेचाळीस रुपयाला आहे, तर तुम्ही ते आणू शकता, काही महाग नाहीये जास्त. आणि तसंच तुम्हाला माळ तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला तुळशीची माळ आणायची, आता मी दाखवली ना, ही तुम्हाला तुळशीची माळ आणायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. दररोज तुम्हाला अकरा माळी जमल्या तर अकरा माळी जप जप करा, जर नाहीच जमल्या तर तुम्हाला एक माळ जप करायची आहे, एक माळ जप जपायची आणि मग याचे तीन अध्याय क्रमशः तीन अध्याय वाचायचे. ही पोथी आहे ना स्वामी चरित्र सारामृत, ही पोथी आहे ना, तर याच्यात फक्त एकवीस अध्याय आहेत, काय काय मग हे नाहीये बघा, काही जास्त नाहीये, मोठे अध्याय नाहीयेत. आता तुम्हाला दाखवते मी, हा पहिला अध्याय आहे, हा पहिला अध्याय चालू होतोय तर हा इथे संपतोय बघा, हे दुसरं पेज हा इथं संपतोय आणि लगेच दुसरा अध्याय चालू होतोय, दुसरा चालू झाल्यावर लगेच हा इथं संपतोय आणि हा तिसरा अध्याय बघा, म्हणजे एवढे छोटे छोटे पेज आहेत. हे बघा, हा तिसरा इथं संपतो आणि लगेच चौथा चालू होतो. म्हणजे बघा काहीच नाही मोठे, फक्त दोन दोन पेज आहेत बघा, एक अध्यायाचे दोन पेज आहेत बघा. तुम्हाला कसं वाचायचंय, याच्यात आहे ना एकवीस अध्याय आहेत, तर बघा तुम्हाला कसं करायचंय, तुम्हाला दररोज तीन अध्याय वाचायचे. तीन अध्याय तुम्ही कसे वाचाल तर बघा, तुम्ही जर आज तीन वाचले, एक दोन तीन, आज तीन वाचले ना तर उद्या तुम्हाला आहे ना चार पाच सहा असे वाचायचे आणि परवा परत तुम्हाला सात आठ नऊ असे वाचायचे. म्हणजे तुमचं सात दिवसात तुमचं सात दिवसात एक पारायण होतं, म्हणजे एकवीस अध्यायाचं तुम्हाला तुमचा पूर्ण एक पाठ होतो, एक पारायण तुमचं होतं. सात दिवसात तुमचा एक पूर्ण पाठ होतो, पूर्ण तुमचा हा ग्रंथ आहे ना पूर्ण तुमचं वाचून होतो तीन तीन अध्यायाने. आणि तसं बघा तुमचं एक पारायण होतं सात दिवसात. आणि जर तसं तुम्हाला तीन दिवसात जर एक पारायण तुमचं करायचं असेल ना तर बघा कसं असतं ना, शक्यतो आपल्या नित्यसेवेमध्ये आहे ना तीन तीनच अध्याय वाचायचे असतात. पण तुम्हाला जर असं संकल्पयुक्त सेवा करायची असेल ना तर तुम्ही याची सुद्धा संकल्पयुक्त सेवा करू शकता. तर तुमचं आहे ना तीन दिवसात आहे ना तुमचं एक पारायण होतं. म्हणजे बघा तुम्हाला सांगू, तुम्हाला तुम्ही आज जर सात वाचले, सात अध्याय वाचले, संकल्पयुक्त सेवा ज्यावेळेस तुम्ही कराल, तुम्हाला करायची असेल ना, एखादी तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता, या या पोथीवरून म्हणजे संकल्पयुक्त सेवा करू शकता. तर बघा आज तुम्ही जर सात वाचले ना तर उद्या तुम्हाला सात वाचायची आणि परवा तुम्ही सात वाचणार, म्हणजे एकवीस अध्याय तुमचे होतात. म्हणजे बघा ही पूर्ण आपण ज्यावेळेस ही पोथी वाचतो ना, ही पूर्ण हा ग्रंथ वाचतो ना, त्यावेळेस फक्त एक ते दीड तास लागतो. आता मला स्वतःला एक तास लागतो, कारण माझं माझं स्पीडनी म्हणजे होते, म्हणजे आता मला सवय लागली आहे, मी बरेच दिवस झाला वाचते ना, त्यामुळे माझं सगळं आता पाठ आहे. तर बघा म्हणजे पूर्ण नाही पाठ, अर्ध पाठ आहे माझं हे पुस्तक. तर बघा ही जी पोथी आहे तर माझी ही अर्धी पाठ झालेली आहे आता. तर बघा म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही काय करायचं, दररोज तीन अध्यायाचे वाचत जावा, तुम्हाला जास्त नाही लागणार. बघा तुम्ही एका दिवसात म्हणलं ना तरी तुम्ही दोन तीन आरामात तुम्ही पारायण कराल, जर तुम्हाला सवय लागली तर. म्हणून मी तुम्हाला सांगेल. आणि तसंच बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला नित्यसेवेचं पोथी आहे बघा, हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. हे बघा हे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना, नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र हे सुद्धा तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता. बघा याच्यात आहे ना वारांप्रमाणे नित्यसेवा आहे, म्हणजे सोमवार ते रविवार. आता याच्यात जसं आहे ना तसं मी तुम्हाला सांगते, सोमवार ते रविवार याच्यात आहे ना सेवा आहे. बघा आपण एक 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 मंत्रस्तोत्र किती वेळा बोलायचं, सोळा वेळा बोलायचं, अकरा वेळा बोलायचं. म्हणजे आज आता सोमवार आहे तर आजची आज किती वेळा एक मंत्रस्तोत्र बोलायचं तर ते सुद्धा आहे, अकरा वेळा बोलायचं आहे का सोळा वेळा बोलायचं आहे तर ते सुद्धा आहे. बघा इथं आहे, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये क्लिअर. वारांप्रमाणे वारांप्रमाणे नित्यसेवा आहे. बघा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, रविवार असं वारांप्रमाणे आहे. आणि त्याच्यात आहे ना सगळे मंत्रस्तोत्र आहे. अतिशय खूप छान आहे हे पुस्तक. बघा तुम्हाला हे आणावंच लागेल, तुम्हाला एक माळ आणावी लागेल माळ जप करायला. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला आणावा लागला. आणि तसंच तुम्हाला हे मंत्रस्तोत्राचं वारांप्रमाणे नित्यसेवा असते ना, ही पोथी, हे पुस्तक, ते तुम्हाला आणावं लागेल. तर बघा याच्यात आहे ना आरत्या सुद्धा आहेत सगळ्या आपल्या सगळ्या देवांच्या, दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या, शंकराच्या, गणपतीच्या सगळ्या आरत्या आहेत. परत मंत्रस्तोत्र सुद्धा आहे त्याच्यात, म्हणजे सगळं सगळंच आहे. श्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे, बघा सगळंच आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, सगळं आहे. म्हणजे याच्यात आपल्याला असं काही गरज नाही दुसऱ्या दुसऱ्या पुस्तकांची बघा असे. आणि बघा तुम्हाला मी सांगेल महत्वाची गोष्ट, तुम्हाला आहे ना कोणतीही आपल्याला सेवा करायची असेल त्यावेळेस आपल्याला आहे ना श्री स्वामी स्तवन वाचायचं असतं. बघा या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे स्वामी स्तवन, हे आपल्याला वाचायचं असतं, श्री स्वामी स्तवन हे आपल्याला वाचायचं असतं. नंतर आपल्याला माळ जपायची असते. माळ जप झाल्यावर आपल्याला आपलं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला तीन तीन अध्याय वाचायचे असतात. तर आता तुम्हाला समजलं असेल, अतिशय छोटीशी सेवा आहे, फक्त दहा मिनिटाची आहे. बघा तुम्हाला मी सांगते, तुम्हाला मला आता मी माझं सांगते मी काय करते दररोज, माझं कसं असतं. शक्यतो मी सकाळचीच माझी करत असते, माझी सकाळची वेगळी आणि संध्याकाळची वेगळी असते. संध्याकाळची सेवा मी काय करत नाही, संध्याकाळची सेवा आपली साधीच असते, म्हणजे हे असतं काळभैरवाष्टक बोलते मी, मारुती स्तोत्र बोलते, व्यंकटेश स्तोत्र बोलते आणि माळ जपते आणि आरती करते, तेवढीच सेवा असते माझी. आणि माझं मी सांगते आता मी माझी दररोजची नित्यसेवा कशी करते. तर बघा मी काय करत असते, मी आपल्या ही नित्यसेवेची पोथी आहे ना, तर याच्यामधलं जे मंत्रस्तोत्र असतात ना वारांप्रमाणे, की आज समजा आता सोमवार आहे, वारांप्रमाणे आज सोमवार आहे तर काय बोलायचं, कोणता मंत्र किती वेळा, अकरा वेळा बोलायचा का सोळा वेळा बोलायचं, गणपती स्तोत्र बोलायचं का काय बोलायचं, ते सगळं आहे ना याच्यात दिलेलं. तर मी ते बोलत असते. आणि हे झालं का मी पहिल्या सुरुवातीला सगळ्यात पहिलं मी काय करत असते, स्वामी स्तवन, श्री स्वामी स्तवन असतं ना याच्यामधलं, ते वाचत असते. त्याच्यानंतर मी सेवेला लागते. कारण बघा आपले सगळे स्वामी भक्त असेच करतात, तर तुम्हाला सुद्धा अशी सेवा चालू करायची आहे. कारण बघा कोणतीही सेवा आपण डायरेक्ट चालू नाही करू शकत, कारण आपल्याला पहिलं स्वामी स्तवन चालू करायचं आहे. कारण आपण जी काही सेवा करतो बाकीचं बाकीची जी सेवा करू त्याच्यात काही जरी चुकलं ना तर ते आपल्याला क्षमा करतात, क्षमा करत असतात स्वामी महाराज. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा आपण कोणती सेवा करायच्या आधी आपल्याला श्री स्वामी स्तवन वाचायचंच असतं. तर बघा मी याच्यातलं पहिलं स्वामी स्तवन वाचते. नित्यसेवेमधलं मी जे असतात मंत्रस्तोत्र अकरा वेळा बोलायचे का सोळा वेळा ते वाचत असते. त्याच्यानंतर मी माळ जपते, एकच माळ जपते, मी अकरा माळी नाही जपत. मी फक्त दर दर गुरुवारी अकरा माळी जपते. तर मी जे खरं आहे तेच सांगते, मला काय करायचंय खोटं सांगून तुम्हाला नाही का, कारण माझ्याकडनं होत नाही अकरा माळी. कारण कसं आपलं माइंड सुद्धा एका जागेवर स्थिर पाहिजे. कारण बघा दोन मिनिटं लागतात एक माळ जपायला, तर तोपर्यंत ठीक आहे, माझं सुद्धा व्यवस्थित राहू शकतं माइंड. पण अकरा माळी जपायच्या मानल्यावर मग आपलं बुद्धी सुद्धा मन सुद्धा एका जागेवर पाहिजे ना ठाम, तेव्हाच आपण करू शकतो असं असतं. आणि ज्यावेळेस माझं मन नसेल ना तर मी नाहीच करत सेवा, माझं असं असतं. कारण बघा दररोज माझं न चुकता होतच असते नित्यसेवा. तर बघा मी आता सांगते, मी याच्यातलं वाचत असते, वारणप्रमाणे नित्यसेवा जी असते ती करते. परत माळ जपते, एक माळ जपते. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधले बघा, या ग्रंथामधले मी तीन अध्याय वाचते आणि नंतर मी तारक मंत्र बोलते एकदा, बस एवढीच सेवा असते. आणि दररोज मी न चुकता व्यंकटेश व्यंकटेश स्तोत्र आहे ना ते वाचत असते, बोलत असते मी दररोज सकाळी आणि संध्याकाळी. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल, बस अतिशय छोटीशी सेवा असते माझी, बाकी काही तुम्हाला सांगते. तुम्हाला ही सगळी सेवा करायला आहे ना तुम्हाला फक्त दहा मिनिटं लागेल. बघा तुम्ही आहे ना याच्यामधलं ही जी पोथी आहे ना याच्यामधलं वारणप्रमाण नित्यसेवा जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला आहे ना बघा तुम्हाला वेळ नाही लागणार जास्त, तुम्हाला तुमची पाच मिनिटात होऊन जाईल. बघा तुम्ही जर फक्त एक माळ जपली, तुम्ही जर एक माळ जपली आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधले तुम्ही जर तीन क्रमशः तीन अध्याय जर वाचले दररोज तर तुमचं आहे ना पाच मिनिटात होऊन जाईल, तुम्हाला काहीच वेळ नाही लागणार, पाच मिनिटात होऊन जाईल. आणि तुम्ही जर याच्यामधली बघा ही जी वारणप्रमाणे वारणप्रमाणे नित्यसेवा जी आहे ना वारणप्रमाणे, तर याच्यामधलं जर तुम्ही वाचला ना तर तुम्हाला आहे ना दहा मिनिटं लागतील. तर सगळी सेवा करायला तुम्हाला फक्त दहा मिनिटं लागतील. तर बघा तुम्ही विचार करा, दहा मिनिटं आपण आपल्या स्वामी महाराजांसाठी नाही देऊ शकत का? बघा आपण स्वतःसाठी दहा मिनिटं वेळ नाही काढू शकत का? बघा कसं असतं ना, देवाला आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो आणि तोच वेळ आपण देत नाही आपल्या देवाला. कारण बघा आपण जर आपण आपल्या देवाला आपण जर वेळ दिला नाही, आपण स्वामी महाराजांना वेळ दिला नाही बघा, तर आपल्या वेळेला कसे आपले देव, आपले स्वामी महाराज, आपले देव कसे कामी येतील सांगा बरं तुम्ही. आपले देव, आपले गुरु आपल्या कामी कसे येतील? तर म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा आपण आहे ना आपल्या देवासाठी दहा मिनिटं पाच मिनिटं का होईना वेळ काढून आपण त्यांच्यासमोर बसायला पाहिजे. दोन अगरबत्ती तुम्ही लावा, एक एक अगरबत्ती लावा, तोपर्यंत तुम्ही सेवा करा. बघा आपल्याला मानसिक शांतता मिळणं खूप गरजेचं आहे. बघा या धावपळीच्या जीवनात आहे ना बघा मानसिक शांतता मिळणं अतिशय महत्वाचं आहे. बघा आपण किती तुम्ही कोणत्याही कोपऱ्यात बसा बघा, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात बसा, पण तुम्हाला शांतता नाही मिळणार. पण ज्यावेळेस तुम्ही देवाची जेव्हा सेवा कराल बघा, तुम्ही फक्त दोन दोन मिनिटं बसा, नामस्मरण करा, माळ जपा, तरी तुम्हाला आहे ना एवढं समाधान वाटेल, एवढं समाधान वाटेल ना की एकदम अशी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे पूर्ण तुमचं तुम्हाला असं वाटेल, म्हणजे एवढी शक्ती आहे बघा स्वामी नामात. देवाची तुम्ही कोणती सेवा कराल ना त्याच्यात एवढी शक्ती आहे बघा. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही आहे ना फक्त दहा मिनिटं वेळ काढा आणि आपल्या देवाला तुम्ही द्या. कारण बघा कसं असतं ना, एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. आपण कोणत्याही देवाची सेवा करतो ना तर तर आहे ना आपल्या अवतीभोवती ना सुरक्षा कवच निर्माण होत असतं, ते आपले संरक्षण करत असतात आपले स्वामी महाराज. म्हणून मी तुम्हाला सांगेल पदोपदी आपले स्वामी महाराज आपल्या बरोबर असतात, पण ते आपल्याला ओळखता येत नसतं, असं असतं.
बघा, म्हणून मी तुम्हाला सांगाल, आपण कोणतीही गोष्ट, कोणतीही सेवा केलेली कधीही वाया जात नाही. फालतू गोष्टींकडे बघा, बऱ्याच लोकांना अशी सवय झाली की आपण बघा आता मोबाईल घेऊन बसलो तर आपल्याला किती वेळ जाईल, अर्धा तास एक तास आपण मोबाईल ठेवणारच नाही. एखादी गोष्ट बघायला लागलो का बघतच राहू असं असतं आपलं. तर आपण किती फालतू टाइम वेस्ट घालवतो मोबाईल बघायला, टीव्ही बघायला. तर मी तुम्हाला सांगेल बघा, आपण दिवसातून फक्त दहा मिनिटं आपल्या देवासाठी, आपल्या स्वामी महाराजांसाठी नाही देऊ शकत का, सांगा बरं. म्हणून मी तुम्हाला सांगेल, आपण जर आपल्या आपला वेळ दहा मिनिटं आपण जर आपल्या देवाला, स्वामी महाराजांना जर दिला तर बघा आपल्याला आपल्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच, संरक्षण कवच निर्माण होतं. आणि मी तुम्हाला सांगेल की ही सेवा कशी कधी करायची, तर बघा मी तर तुम्हाला सांगेल की तुम्ही सकाळीच करा. जर तुम्ही जॉबला जाते बघा, तुम्हाला नाही जमत तर बघा मग तुम्ही संध्याकाळी करू शकता, तुम्ही कधी पण करू शकता. पण मला म्हणायचं तुम्ही सकाळीच करा शक्यतो, कारण फक्त दहा मिनिटं लागतात, काही जास्त मिनिटं लागत नाही. आता आता तुम्हाला समजलं असेल की नित्यसेवा कशी करायची आणि नित्यसेवा म्हणजे काय, स्वामी सेवा कशी करायची. बघा स्वामी सेवेसाठी काही लागत नाही, तुम्हाला फक्त आता कळलं असेल की बघा एक फोटो आणायचा स्वामी महाराजांचा आणि एक माळ आणायची, तुळशीची माळ आणायची तुम्हाला, आणि स्वामी चरित्र सारामृत ह्यावर तुम्हाला ग्रंथ आणायचा आहे आणि तुम्हाला नित्यसेवेची नित्यसेवा मंत्र स्तोत्र जी आहे ती तुम्हाला पोथी आणायची आहे. जर नाहीच भेटलं तर तुम्ही ऑनलाईन बघू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा, काही अवघड नाहीये नित्यसेवेचं, फक्त दहा मिनिटं वेळ लागतो. बघा कसं असतं ना, आपण जी काही सेवा करत असतो ना, जी काही सेवा करतो, तुम्ही देवाला साधा हात जरी जोडला, नमस्कार जरी केला ना, तरी तुम्हाला आहे ना आपले स्वामी महाराजांना परत देत असतात, व्याजा सकाट देत असतात. बघा ते आपलं काहीच ठेवत नाही. कारण बघा माझे स्वतःचे अनुभव आहेत, कारण माझ्यावर एवढे संकट आले पण याच्यातून सगळं मला स्वामी महाराजांनी मला बाहेर काढलं आहे, मला तारला आहे. म्हणूनच मी सांगेल तुम्हाला, म्हणून मी कळकळून तुम्हाला विनंती करते की तुम्ही सुद्धा स्वामी मार्गात या. आणि नित्यसेवा माझ्या ताई दादांना माहित नव्हतं की बघा, माझ्या बऱ्याच ताई दादांना माहिती नव्हतं की नित्यसेवा कशी करायची, स्वामी महाराजांची सेवा कशी करायची. तर मी आज माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, आता तुम्हाला कळलंच असेल तर तुम्ही तुम्हाला सांगेल की तुम्ही एखादा गुरुवार चांगला दिवस बघा आणि तुम्ही फोटो घेऊन या. तुमच्याकडे फोटो नसेल स्वामी महाराजांचा फोटो आणा, परत तसंच तुम्ही माळ आणा, पोथी आणा, स्वामी चरित्र सारामृतची पोथी आणा, ग्रंथ आणा, परत तुम्ही सेवा चालू करा. बघा तुम्ही स्वतः स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या आधीच्या जीवनात किती फरक होता आणि नंतर तुम्ही स्वामी मार्गात आल्यावर तुमच्या किती जीवनात किती फरक पडला आहे, तुम्ही स्वतः अनुभवाल, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल आणि मग तुम्ही इतरांना सुद्धा सांगाल. कारण बघा हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी सांगते तुम्हाला, कारण माझ्यावर बरेच संकट आली पण माझ्या सगळ्या स्वामी महाराजांनी मला याच्यातून तारून बाहेर काढलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा सेवा चालू करा, कारण करता आणि करू तुझं एक स्वामीनाथ. बघा झाडाचं पान सुद्धा हलत नाही स्वामी महाराजांच्या आज्ञेशिवाय, झाडाचं पान हलत नाही. तर आपण कोण आहोत? आपण काहीच नाहीये. बघा आपण शून्य आहोत, शून्य आहोत त्यांच्या समोर. हे ब्रह्मांड नायक आहेत. बघा आपलं सगळं आपण आपलं सगळं काही त्यांना माहित असतं की माझ्या भक्ताचं काय होणार आहे काय नाही पुढचं आपल्याला काही माहित नसतं, पण त्यांना आपल्या आधी कळत असतं. आपल्या पदोपदी ते आपल्या सोबत असतात, फक्त एवढाच फरक असतो की आपल्याला कळत नसतं. बघा स्वामी महाराज म्हणलेले आहेत बघा की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण बघा स्वामी महाराज कधीही भक्ताचा, बघा आपण आहे ना स्वामी महाराजांचा स्वामी मार्गात यायचं की नाही ते आपली इच्छा असते, आपली इच्छा असते. पण बघा स्वामी महाराज बरोबर आणतात. ज्या भक्तांना स्वामी मार्गात आणायचं आहे ना त्यांना बरोबर आणतात. जरी इच्छा जरी आपली असली तरी सगळं करून घेणारे सगळे स्वामी महाराजच आहेत असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल, स्वामी महाराज बघत असतात की माझा भक्त किती तळमळीने माझी सेवा करत आहे हे बघत असतो. म्हणून तुम्हाला मी सांगेल स्वामी महाराज बघा आजही आहेत. म्हणून तुम्हाला मी सांगेल तुम्ही जास्तीत जास्त स्वामी से स्वामी सेवा करा. बघा स्वामी सेवे एवढं काही नाहीये. बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला काहीच जमत नाही ना तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही फक्त नामस्मरण करा. तुम्ही जगाच्या कोणत्याही जरी कोपऱ्यात असले फक्त तुम्ही नामस्मरण करा. बघा नामस्मरणापेक्षा कोणतीही उच्च कोटीची सेवा नाहीये. कारण म्हणून तुम्हाला म्हणेल तुम्ही फक्त नामस्मरण करा. बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात कितीही टेन्शन असू द्या, कितीही संकट असू द्या, तुम्हाला काहीच नाही वाटणार. तुमच्या चेहऱ्यावर हसूच असणार आहे कायम. कारण बघा किती टेन्शन जरी असलं ना तरी ते टेन्शन तुम्हाला वाटणार नाही की माझ्या आयुष्यात खूप टेन्शन आहे. कारण बघा ते अर्ध स्वामी महाराजांनी कमी केलेलं असतं, असं असतं. त्याची दुःखाची जी संकटाची तीव्रता असते ना ती कमी होऊ लागते स्वामी मार्गात आल्यानंतर. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही अवश्य स्वामी मार्गात या. आता तुम्हाला कळलं असेल की स्वामींची नित्यसेवा कशी करायची. तर बघा स्वामी भक्तांना काही अवघड नाही. आता माझे बरेच स्वामी भक्त सेवा करत आहेत, तुम्ही बघा जे करत नाहीयेत, माझे बरेच स्वामी भक्त असे आहेत की भोळे भाबडे की त्यांना काहीच माहिती नाही अजून. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही जास्तीत जास्त स्वामी मार्गात या, स्वामी सेवा करा. बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आता बरेच माझ्या ताईंना असा प्रश्न आला असेल की आता तुम्ही बोलाल की ताई अं, आता प्रॉब्लेम आल्यावर म्हणजे बघा मासिक धर्म वगैरे विटाळ सूतक असल्यावर कशी सेवा करायची, नित्यसेवा कशी करायची. तर बघा तुम्हाला माहिती आहे आपण लेडीजला आपल्याला प्रॉब्लेम आला आपण चार दिवस देवाकडे जात नाही, सेवा करत नाही, कोणतीच पूजा अर्चा करत नाही. तसंच आपल्याला आपली नित्यसेवा जी असते ते चार दिवस आपल्याला स्किप करायचे आहेत, म्हणजे पाच दिवस आपल्याला तसे स्किप करायचे आहेत. आपल्याला नित्यसेवा करायची नाही, आपल्याला कोणत्याच पोथीला हात लावायचा नाही, आपल्याला फक्त नामस्मरण करायचं. आपण कामात असू पुढं असू तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं. चार ते पाच दिवसात तुम्हाला नामस्मरण करायचे. पाच दिवस तुम्ही देवाकडे जायचं नाही, देवाला हात लावायचा नाही आणि याच्यात तुम्हाला मांसाहार सुद्धा करायचा नाही. बघा तुम्ही जर मांसाहार करत असाल तर तुम्ही तर तुम्ही करू शकता. फक्त आहे ना तुम्हाला मी सांगेल तुम्ही आहे ना ज्या वेळेस तुम्हाला ज्या दिवशी सेवा करायची त्यावेळेस तुम्ही खाऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगेल. कारण तुम्ही जर खाणार मांसाहार आणि जर सेवा कराल तर त्याचा काय उपयोग आहे सांगा बरं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की मांसाहार करून देवाजवळ जाऊ नका, देवाजवळ फिरकू पण नका आणि पोथीला हात सुद्धा लावू नका आणि माळ जप काहीच करू नका. मी तर सांगते डायरेक्ट तुम्हाला. कारण कसं आहे, एकीकडे आपण चांगलं करणार आणि दुसरीकडे आपण असं वाईट करणार तर काय अर्थ आहे त्या सेवेला सांगा बरं तुम्ही, बरोबर ना. कारण त्या सेवेची सुद्धा पवित्रता राखली पाहिजे ना आपण, असं असतं. तर बघा तुम्हाला आता समजलं असेल की आपला मासिक धर्म जर असेल महिलांचा तर तुम्ही काय करायचं, चार पाच दिवस पाच दिवस मी तर म्हणते डायरेक्ट आहे ना स्किप करायची, काहीच सेवा करायची नाही, नित्य सेवा खंड पडून द्यायचा त्याच्यात.
पाच दिवस खंड पडला काय हरकत नाही, चालेल. बघा पाच दिवसानंतर परत आपली नित्यसेवा जी अशी आहे नित्य नियमाने करून घ्यायची, काय हरकत नाही. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. चला आजचा व्हिडिओ एवढाच. आता मी आजचा व्हिडिओ थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.